नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या पुण्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची बॅटिंग सुरू आहे. त्यामुळं पुण्या टप्प्यातील अनेक धरणं म्हणजे सगळीच धरणं जवळजवळ फुल्ल भरलेली आहेत. त्यामुळे हा पाण्याचा फ्लो उजनी धरणात मोठ्या प्रमाणात हा पाण्याचा विसर्ग सोडला जातोय. त्यामुळं पंढरपूरची पूर परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी उजनी धरण प्रशासनाने पंढरपूरच्या भीमा नदी पात्रामध्ये जवळजवळ 76,600 क्युसेक्स पाणी हे सोडलेलं आहे. त्याचबरोबर वीर धरणातून देखील 55,000 क्युसेक्स पाणीचा प्रवाह या भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलेला आहे. आपण आता परिस्थिती पाहतो, चंद्रभागा नदीचं पाणी हे नदी पात्राच्या किनाऱ्यावर आलेलं आहे. आता काही वेळातच हे पाणी पंढरपुरातील चंद्रभागा नदीचे असणारे घाट ह्या घाटाच्या वरती येणार आहे. त्यामुळं पंढरपूर शहरामध्ये पूरस्थिती निर्माण होते का अशी भीती देखील पंढरपूरच्या नागरिकांमध्ये निर्माण होते. कारण पंढरपूरच्या नदीपात्रामध्ये जर 1.25 लाख क्युसेक्स पाण्याचा विसर्ग आला तर हे पाणी पंढरपूरच्या घाटांच्या वर पाणी येतं, त्याचबरोबर व्यास नारायण झोपडपट्टीमध्ये पाणी येतं आणि गोपाळपूरवर असणारा हा पूल पाण्याखाली येतो. त्याचबरोबर या पाण्याचा फ्लो आंबेडकर नगर परिसरात असणाऱ्या काही भागामध्ये देखील होऊ शकतो. त्यामुळं पंढरपूरला कदाचित पुराचा धोका निर्माण होऊ शकतो. यासाठी प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. कॅमेरामन ऋषिकेश ननरेसह जाकीर नदाफ.